नमस्कार, DT news मराठीच्या या गुड मॉर्निंग बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास आडे.
यावर्षीचं वातावरण पपई उत्पादनास अनुकूल नाही. त्यातल्या त्यात थंडीच्या या मोसमामध्ये दररोज धुके पडत असल्यामुळे या धुक्यांचा फटका मात्र पपई बागांना बसलेला आहे. अर्धापूर शेतशिवारातील फळबागांचं हे दृश्य आहे. या फळबागावर फळमाशीचा हल्ला झालेला आहे. त्यामुळे पपईचे फळ गळून पडत आहे किंवा वेळे अगोदरच ते झाडावर पिकत आहे. त्यामुळे अशा फळांना व्यापारी घेत नाहीत आणि बाजारातही अशा व्हायरसग्रस्त फळांना भाव मिळत नाही. त्यामुळे पपईचे भाव बाजारामध्ये पडले आहे आणि याचा आर्थिक फटका मात्र शेतकऱ्यांना बसलेला आहे. 2 रुपये प्रति किलो दराने व्यापारी शेतकऱ्यांच्या बागामधनच पपई खरेदी करत आहे, पण ही पपई उत्पादित करणाऱ्या शेतकऱ्याच्या हातात मात्र काहीच पडत नाही. त्यामुळे यंदा फळबागेसाठी लावलेला खर्च निघणार की नाही याबद्दल शंका निर्माण होत आहे.
हे आहे DTV news network आणि आपण बघत आहात DT news Marathi.